स्टार्ट.
नाही, नीट नाही हो, नीट जरा कमी पडते.
त्यांनी पहिलीच म्हणले की नाही
हम्म, झालं चालू.
टाकाय पाहिजे होतं.
करा की लिंक लागली बाकीचे.
शेवट म्हणलंय, शेवट
नाही, आधी ओपन करा की चालतंय का आधी बघा. नाही तर आपण करायचं नाही चालायचं.
ओके.
आवाज येतोय का बघा.
आवाज
आवाज येतो का बघा. इथं सेटिंग करा, आवाज येत नसेल सेटिंग. येतो येतोय का? मग तुम्ही हेडफोन लावला नाही, तुम्हाला आला असेल आवाज.
आता बरं करा.
करा करा,
मी काय करतो, हेगडेला फोन करून सांगतो,
तो
हे करेल मग त्यावेळेस.
सांगूनच मी
येतानी जाता मला अडविता, प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
दिसतंय का बघा बरं मोबाईलला.
पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या या नटखट कृष्णासाठी आणि गवळणींसाठी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीवस्ती, बीट निमगाव केतकी, अतिशय सुंदर गवळण या ठिकाणी सादर केली. आपण जोरदार टाळ्या वाजून या.
रूम नंबर वीस ऑफिस शेजारी सुरू झालेले आहे. बुद्धिबळ स्पर्धा गावडे साहेब त्या ठिकाणी समन्वयक म्हणून काम पाहतील. नरोटे सर आणि गावडे साहेब त्या ठिकाणी समन्वयक म्हणून काम पाहतील. रूम नंबर वीस बुद्धिबळ मोठा आणि छोटा गट दोन्ही गटाची बुद्धिबळ स्पर्धा होईल.
काय काय?
स्पर्धकांना काल सूचना दिल्याप्रमाणे आपला आपला बुद्धिबळ सेट त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे.
अहो, कॅमेरा सेट करायचं चाललंय, त्याला लावायचा आहे कॅमेरा स्टँडला.
सचिन सर मोबाईल घेऊन या, गाणं चेक करू.
दोन हा हा चालेल चालेल.
तिथे समोर पाहिजे त्या तिथे जागा करा की सर पहिल्यांदा.
एक मिनिट, एक मिनिट.
लोकनृत्य स्पर्धा लहान गट आणि गीत सादर होतोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसिंहपूर बीट बावडा. आणि यानंतर शेवटचं लोकनृत्य सादर होईल बीट इंदापूर आणि लहान गटाची लोकनृत्य स्पर्धा संपेल आणि त्यानंतर लगेचच मोठ्या गटाची लोकनृत्य स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात होईल.
क्षेत्रावर मी
हा,
प्रश्न मंजुषा लहान गट संसरबीट नाव नोंदणी राहिलेली आहे
बघा की दोन ट्रायपोड घेऊन आलो असं.
झालंय का?
आणि मोठ्या गटामध्ये देखील संसर आणि बावडा बीटमधील नाव नोंदणी राहिलेली आहे. कानगुडे सरांकडे नाव नोंदणी करा.
हे बघा हे.
चला चला सचिन सर, चला गाणं घेऊन या.
ते काय हिला चालू आहे. आपल्या ग्रुप पण नाही तुमच्याकडे, ग्रुपला टाकतो तुम्ही.
चला आपण गाणं अगोदर चेक करूया.
हा हा.
मोबाईल. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने श्री महावीर विद्यालय रुईच्या या प्रशस्त भव्य दिव्य प्रांगणामध्ये सलग दुसऱ्या वर्षी तालुका स्तरीय कला क्रीडा महोत्सव संपन्न होतोय. उपस्थित सर्व स्पर्धक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, मार्गदर्शक, शिक्षक, पालक, आपला सर्वांचं हार्दिक स्वागत. थांबा, चेक होते, थांबा.
यानंतर लोकनृत्य स्पर्धेतील पुढील गीत घेऊन येत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसिंहपूर बीट बावडा. आणि या सर्व स्पर्धेचं लोकनृत्याचं लाईव्ह प्रक्षेपण आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. या ठिकाणी त्यांचं देखील मनापासून धन्यवाद. सर्वच ग्रुपवरती ती लिंक आपण शेअर केलेली आहे. सर्वांनी ती लिंक ओपन करून आपापल्या शिक्षकांच्या पालकांच्या ग्रुपवरती पाठवावी आणि हा सुंदरसा लोकनृत्याचा कार्यक्रम पाहावा, लाईक आणि शेअर करावा. रेडी का सर? आपल्या इंदापूर तालुक्याचं शेवटचं टोक नीरा भीमा नद्यांच्या संगमावरती वसलेलं नरसिंहपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आपल्या समोर सुंदरसं लोकनृत्य घेऊन येत आहेत. Ready? Okay, start.
दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोणा गावाला गेली सांग दादा, कोणा वाटेन गेली सांग दादा.
भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, पुण्या वाटेन गेली घेणार. तिचा सापडला चंद्रहार, तिचा सापडला चंद्रहार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिंगा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बाबाला, पैसे मागू काकाला, गौर बसली नहाया, शंकर आले पहाया. शंकर आमचे मेहुणे, दोन दिवसाचे पाहुणे. हुश. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात, नाचू गाऊ आनंदात खेळूया. मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलावली रात दाखवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे देखणी ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी ग पोरी पिंगा. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माई नाही आला, खेळ नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
वा, धन्यवाद. या ठिकाणी मंगळागौर खेळ आणि त्यातले विविध खेळाचे प्रकार जिल्हा परिषद प्राथमिक.
परिषद प्राथमिक शाळा शहा इंदापूर. तीन नंबरला होईल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मसोबावाडी बीट लासुर्णे.
आवाज बघा.
चार नंबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विहाळी निमगाव. पाच नंबरला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाकडी बीट संसर आणि सहा नंबरला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तक्रारवाडी बीट भिगवण. या क्रमाने मोठ्या गटातील लोकनृत्य होतील. मोठ्या गटाने आपापले संघ तयार ठेवायचे आहेत. यानंतर छोटा गट शेवटचं गीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदापूर नंबर सहा केंद्र इंदापूर. कृपया त्यांनी लवकर स्टेजवर यायचंय.
यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस
थोडस इकडे दाखवा ना.
आणि सलग दुसऱ्या वर्षी
हे मोकळं करायचं.
श्री बाबीर विद्यालय रुई या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहेत.
हा, सगळं दाखव.
गुणवत्ता आणि त्याचबरोबर विद्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असणारे
नाही नाही, असंच राहू दे, मागच राहू दे.
परीक्षकांशी कोणीही कसल्याही प्रकारचे वाद घालू नये अशी विनंती आहे.
येऊ नका मला, इकडे येऊ नका, परीक्षकाजवळ येऊ नका मला, शिक्षकाला तुमच्या.
आणि परीक्षकांजवळ कोणीही कुठल्याही शिक्षकाने त्यांच्याजवळ जायचं नाही. हा, मुलांनी खाली बसा. ए रुई शाळेतील मुलं चला खाली बसा, सर्वांनी खाली बसून घ्या.
जुमा.
ऊन आलं तरी एकदम
यानंतर लहान गट शेवटचं नृत्य, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदापूर नंबर
शेवटचं आहे लहान गटात.
सहा बीट इंदापूर. Ready start.
आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिवासी जंगल मारह आदिवासी जंगल रखवाला रे।
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे।
बाबा देव खत्री काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे।
आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिवासी जंगल मारह आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिवासी चोरी में उठवाला रे। रानी काजल देवली मारी बाबा देव कंसरी मारी, रानी काजल देवली मारी बाबा देव कंसरी मारी, आदिवासी रे भगवान रे। कोई जुबान पाकी बात रखे रे, आदिवासी कोणा कायदा वाला रे।
संविधान ने पाप मान रखे रे, आदिवासी बाबा साहब वाला रे।
आदिवासी ने
संविधान ने पाप मान रखे रे, आदिवासी बाबा साहब वाला।
आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी चोरी
वा, धन्यवाद. या आदिवासी नृत्यातील आमच्या सर्वच नृत्य कलाकारांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून देऊया. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदापूर नंबर सहा बीट इंदापूर यांनी सादर केलं. मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा. यानंतर लोकनृत्य स्पर्धा मोठा गट. तत्पूर्वी कविता गायन बीट निमगाव बावडा संसर मोठा गट आपली नाव नोंदणी राहिलेली आहे. निमगाव केतकी बावडा आणि संसर बीट कविता गायन आणि त्याचप्रमाणे बावडा बीट लहान गट कविता गायन आपण नाव नोंदणी करून घ्या. आणि रूम नंबर तीन मध्ये कविता गायन स्पर्धा सुरू आहे. रूम नंबर तीन मध्ये कविता गायन स्पर्धा सुरू आहे. आपल्याला विनंती आहे लहान गट आणि मोठा गट कविता गायनासाठी उपस्थित राहायचंय. प्रश्न मंजुषा देखील सुरू होते. लहान गटातील सर्वच लोकनृत्यातील स्पर्धकांनी अतिशय सुंदर, आकर्षक आणि देखणी अशी लोकनृत्य सादर केली. सर्वांचं मनापासून अभिनंदन. मार्गदर्शक, शिक्षक, पालक आपलं देखील मनापासून धन्यवाद.
हॅलो, यानंतर.